Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
मुकाबला न्यूज ट्वेंटी फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शेंबाळपिंपरी येथे गोडाऊनला लागलेल्या भीषण आगीत अंदाजे चाळीस ते पंचेचाळीस लाखांचे नुकसान, तर पाच पिल्ले एक कुत्री जळून खाक. पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी येथे प्लास्टिक मॅन्युफॅक्चरिंग आणि प्लास्टिक होलसेल या गोडाऊन आणि दुकानाला आग लागल्याने बाजूलाच असलेल्या पेट शॉपसुद्धा या अग्नितांडवाचा शिकार झाला आणि या अग्नितांडवामध्ये पेट शॉपमधील पाच पिल्ले आणि एक कुत्री यांचा जळून दुर्दैवी मृत्यू झाला. सविस्तर बातमी अशी की शेंबाळपिंपरी बसस्थानकापासून अगदी दीड किलोमीटर अंतरावर असलेल्या गोपाल अरुण पेंदे या तरुणाने बँकेचे लोन काढून plastic manufacturing, plastic wholesale, Kalinka cold drinks, daily needs आणि पाळीव प्राण्यांचे पेट शॉप टाकले होते. आज दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अंदाजे चार ते साडेचार वाजताच्या सुमारास प्लास्टिक मॅन्युफॅक्चरिंग गोडाऊनमध्ये प्लास्टिक मॅन्युफॅक्चरिंग मशीनला शॉर्ट सर्किट झाल्याने गोडाऊनला भीषण आग लागली. या आगीने भीषण रूप धारण केले व बाजूलाच असलेल्या Kalinka cold drinks, daily needs आणि पाळीव प्राण्यांचा पेट शॉप यांना सुद्धा या अग्नितांडवामध्ये सामील करून घेतले. पेट शॉपमध्ये असलेल्या पाच कुत्र्यांची पिल्ले आणि एक कुत्री यांचा आगीमध्ये जळून दुर्दैवी मृत्यू झाला. या लागलेल्या भीषण आगीमध्ये गोपाल अरुण पेंदे यांचे जवळपास चाळीस ते पंचेचाळीस लाखांचे नुकसान झाले असल्याची माहिती समोर आली आहे. या अग्नितांडवाची माहिती पुसद येथील अग्निशमन दलाला होताच अग्निशमन वाहन चालक रवी नेटके, फायरमॅन राजेश शिकापुरे, फायरमॅन सुनील आत्राम, फायरमॅन विकास चव्हाण यांनी तत्काळ घटनास्थळ गाठून अथक प्रयत्नानंतर प्लास्टिक मॅन्युफॅक्चरिंग गोडाऊन, कोल्ड्रिंकचे दुकान व पाळीव प्राण्यांचे पेट शॉपला लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवले. सदर घटनास्थळाची पाहणी करण्याकरिता जी एन कदम, नायब तहसीलदार, तहसील कार्यालय पुसद, शेंबाळपिंपरी पोलीस पाटील आणि शेंबाळपिंपरी सरपंच रवींद्र महल्ले यांनी घटनास्थळाची पाहणी केली आणि शासन आपल्यासोबत असल्याची हमी दिली.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.